नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहे पिंपळखुटा मापारी यांच्या शेतामध्ये. नुकताच त्यांचा कॉल आला होता की एक मोठा साप आमच्या शेताच्या कोठ्यात निघलेला आहे. तर बघूया आता तो कोणता साप आहे आणि किती मोठा आहे. सर्पमित्र कमलेश आगरकर व मी आम्ही दोघं निघलेलो आहोत पिंपळखुट्याला.
घे लगे घे बाजूला.
वरचं वरचं घ्या सर पहिले.
इथे पोचल्यानंतर असे कळाले की या बांबूमध्ये तो साप गेलेला आहे. बांबू, पाईप, अँगल सर्वच काही इथे पडलेलं होतं. काही उंदरीही तिथे दिसत होते.
जागीच होता ना तो.
त्यामुळे याच्यामध्ये हा साप काढणे गरजेचं होते, कारण बाजूलाच घर आहे व घरामध्ये सर्व मुलं मुली सर्व होत्या.
वाडा ना काना हे काड्या घे ना या खुले तो आज जाणार आहे. ए काना घेन बाहेर रे. माणसं आहेत ना
त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की हे इथलं आपण स्वच्छ करू आणि बघूया.
हे घ्या इकडे, हे फक्त खाली घ्या.
घ्या घ्या ना इकडं पटपट वाडा ना, तो आज जातो तो ना.
इकडे लक्ष ठेवा, इकडे जाईन पत्राच्या खाली.
थांब थांब आतून थांबू मी त्या पत्राच्या खिंडीत.
थांबा ना.
हो मी आतून जातो. घ्या घ्या
सर तिकडं बी लक्ष द्या फक्त, म्हणजे तिकडे चालले जाईल ती. मी इकडे आहेच धरायला. नाही नाही, काय टेन्शन, मी आहे. बरे मोबाईल धरा तुम्ही फक्त माझा व्हिडिओ काय.
पाहायला आणि या पाहायला पाहायला
आम्ही पकडल्यानंतर एकदम पळू नका.
नाही नाही.
हाय हाय काय बरोबर काय बरोबर हाय हाय
मोळी उचल, मोळी उचल.
मुळी उचल. थांब.
अरे काहीच करत नाही ना.
मित्रांनो, हा धामण जातीचा एक मोठा साप इथे उंदीर खायला आलेला होता.
या या, मी हात धुवाय, मी हात खराब आहे, मोबाईल नाही घेतो.
क्या बात है, एक नंबर सर, क्या बात है, वा वा वा.
हे फक्त तुमचा कचरा इथं असल्यामुळं अरे आडवा करा ते.
हा
हे धामण आहे, धामण.
मन हे पूर्णपणे बिनविषारी आहे, काहीच करत नाही, पूर्ण विषारी, बिनविषारी.
आहे का काही नाही म्हणलं ते हाताने धरतात ते. ही शेष नाही, ही शेष नाही.
हो, पण बिना अरे अंगाहून गेला तरी लाख रुपये खातीन ती. <laughs> अंगाहून गेला तरी दवाखान्यात न्यायला काय अडचण आहे, एवढा साप मग.
हो हो, ते बरोबर आहे.
आणि मग तर लाख रुपये सहज नाही गेले.
अंगावर गेला.
बरणी काढा, बरणी.
हे बरे बरे हे
नाही बसणार नाही.
हो तर सर, नाही बसणार सर, मोठी सर. हो सर, नाही बसणार सर. सर पुढे पॅक करणं पडेल सर त्याला. बोरी वगैरे असली एखादी दुसरी कॅन वगैरे द्या ना एखादी. हां. आता ह्यो साप तुमच्या घरात निघायचं कारण म्हणजे एवढा मोठा कचरा, एवढा मोठा कचरा आणि तिथं उंदरं किती होते पाहिले का तुम्ही? ते उंदीर खायसाठी ते. हो, एखादी पोतड द्या सर, सावली द्या सर. सर ते हे करून घ्या सर. ओके, आता आपण
याला पकडलेला आहे, लवकरच याला एका कॅन, ती can घ्या, पिवळी कॅन.
ते कॅन्डल कॅन्डल चालती
घ्या ती घ्या. हो दादा, ते आणा ना आता याच्यात गेली. आणायला काय धमने करायला लागले.
अरे ती कॅन द्या ना हो, काय महत्वाची आहे का ती?
द्या सांडून द्या.
हा,
कशी
बरं हे भरणी बसत नाही का?
ती पिवळी कॅन.
औषधाची सर? नाही मग राहू दे, राहू दे, औषध.
आण बरं, आण बरं, आण. नवी आण.
एवढा सरळ नुसतं आमचं जवळ
द्या, सांडून.
या इथं काढायचं.
बरंच
द्या, द्या, द्या.
अरे तुला डसड ते नाही
नाही नाही.
पुन्हा काश्मीर येईल का
नाही.
ते काय कोणी अंगावर याच्या
तेल आहे का त्या तेलाची कधी?
हो, धुवून घ्या ना, धुवून घ्या पाण्यानं. कोणता आहे? धामण आहे, धामण.
नाही तर एखादी पोतडी असली तर पोतडी द्या, बिन फाटलेली पोळी. हां,
घ्या, चाल, घ्या, घ्या.
धुवून घ्या एकदा.
पाणी पाणी देते ना. हां,
काय म्हणजे किती काय अडचण नाही.
नाही, मला वाटलं त्याच्यावर पाय पडला काय.
घ्या घ्या घ्या, काय अडचण
मोठा.
काढून पण ते पेचकस घ्या छोटा. आपण याला रेस्क्यू केलेला आहे. कोणाचं शेत आहे?
नाही.
पदम धोंडीबा मापारी यांच्या शेतात हा आपण साप पकडलेला आहे. मामा, ते कचऱ्यामुळे तो साप आलेला आहे एवढा. तिथं उंदरं होते खूप सारे. जिथं उंदीर असतात तिथं हा साप येतो. आणि मी याला जरी आता पकडून नेलं तर तिथं दुसरा पुन्हा साप येणार म्हणजे येणार, जर ते तसंच राहिलं. त्याच्यामुळे ते स्वच्छता ठेवणे आणि आपली काळजी घेणे.
साप कोणता आहे पण?
साप धामीन आहे. हा धामण जातीचा साप आहे आणि हा आपण पिंपळखुटा मापारी यांच्या शेतामध्ये घरामध्ये पकडलेला आहे. त्यांच्या घराजवळच हा साप होता आणि हा सर्वात जास्त उंदीर खाणारा साप आहे आणि माझा आवडता साप आहे, कारण हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे. तर हा साप खूप लंबा असतो आणि सगळ्यात मोठा असल्यामुळे हा जास्त उंदीर खातो आणि जास्त उंदीर पचवायची क्षमता या सापामध्ये आहे. त्यामुळे लोक याच्या साईजवर जातात व याला मारण्याचा प्रयत्न करतात, मारतातही. त्यामुळे याला न मारता हा अत्यंत गरीब साप असल्यामुळं याला याच्या आदिवासात सोडून देण्यात येईल, सोडून देऊ. चला मित्रांनो, एक फोटो काढ,
हां, सर तसंच हवा.
व्हिडिओ.
चालू आहे व्हिडिओ.
इकडे सापाचं याचं काही नसतं ना, चांगला मोठा होता. मित्रांनो, याला आपण याच्या नैसर्गिक आदिवासात सोडलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि साप हा आपला मित्र असतो, त्यामुळे याची निगा राखा, याला मारू नका व दुसऱ्यांनाही मारू नका देऊ. धन्यवाद. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत कमलेश आगरकर, सर्पमित्र.